मित्रांनो, अनेक जणांचे असे प्रश्न असतील की तुम्ही jioairfiber का व कशासाठी घेतलं? तर मित्रांनो, jioairfiber घेतलं नाही, आपल्या फ्री आल्यामुळे घेतलं. तर फ्री तसं पण येत नाही. तर काही लोक बोलतील बा तुम्हाला हे कसं काय आलं? तर माझ्या jioचं रिचार्जची ऑफर चालू होती IPLसाठी. तर 299 रिचार्ज पुढं रिचार्ज केला, त्यानंतर आपण आपल्याला कंपनी गोल्ड पास म्हणून आपल्याला एक ऑप्शन देते. आपल्या jio ऑफिसला आपलं नाव येतं. तर माझं त्या jio ऑफिसला लकी ड्रॉद्वारे आपलं नाव आलं होतं, त्यामुळे आपल्याला हे jioairfiber free भेटलं होतं. अनेक जणांना पहिले 2100 रुपयेवरून 1100 रुपयेवरून jioairfiber घ्यायची वेळ आली होती. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे माझ्या jioairfiber installation झाले, पण सुरू पण आहे. एअर फायबरचे फायदे व तोटे जाणून घेण्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आता आम्ही मोबाईलचा रिचार्जच्या आता ऑफर चालू आहे सध्या jioची. 299च्या पुढे रिचार्ज जर केला तर आपल्या एअर फायबर फ्री मिळत आहे. हे 50 दिवसासाठी आपल्याला एअर फायबर वापरण्यासाठी भेटतं. याच्या आपण TV, mobile, wifi, camera, इंटरनेटचा सगळ्या मोबाईलचा आपण लाभ घेऊ शकतो. तर बघू शकता मित्रांनो, आपण अशा प्रकारे आपले jioairfiber आले, आपले आता इंटरनेशन चालू आहे. तुम्हाला सुरू झाले पण दाखवू. आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा. आमचा आता भैया भाऊना एअर फायबर घेतला हातामध्ये, बघूया आपण जोडलो कसं चालतंय ते, स्पीड किती येते, कसं येतंय. तर आपले भाऊ कोणाचे येईल जोडायला, त्यांना पण थोडं बोलायला लावू, ते थोडं लाजायचं बोलण्यासाठी. तो आहे तर त्याला अँटीना वर लावायचा आपल्याला 5G नेटवर्कसाठी. आपण आता इथून पुढे मोबाईल रिचार्ज थोडा कमी करणार आहोत, कारण आपण नेटवर्क इथं अगदी आपल्याला फ्री वापरायला भेटणार आहे नेटवर्क. म्हणजे 50 दिवसासाठी 1000 GB एवढं असं आपल्याला डाटा येणार आहे. आपण याचा वापर करून बघूया jioairfiberचा. तर आपले jioairfiber installation चालू आहे. तर मित्रांनो, आता बघा jioairfiberचा आता राउटर आहे, त्या खोक्यामध्ये सेटअप बॉक्स आहे. आता आपण पाठीमागे TV आहे, TV connect करणार आहोत. आपण हे आता 1000 GB इंटरनेटचा प्रति महिना आनंद घेणार, 50 दिवसासाठी फ्री आलेले आहे. त्यानंतर आपण वापर करून बघूया आपल्याला कसं वाटतंय. राजा काय आलंय? jioचं एअर फायबर IPL बघण्यासाठी, मॅच बघण्यासाठी. काय अभ्यास करायचा, मॅच बघायची? मग आता हे आलंय, मग काय करायचं? jioairfiber फ्रीमध्ये येण्यासाठी आपल्याला 299 ते 299च्या पुढे रिचार्ज करावा लागतो मोबाईलला. जे jioचा नंबर असतो त्या नंबरला, त्या नंबरवर आपल्याला एक गोल्ड पास म्हणून एक ऑप्शन येतं. त्या गोल्ड पास आला तरच आपल्याला हे jioairfiber free वापरायला भेटतात 50 दिवसासाठी. कोणतेही पैसे नाही देता, कोणतेही चार्ज नाही देता आपल्याला घर बसल्या आपल्याला हे jioairfiber वापरायला भेटतं. बघूया आता आपण हे कसं चालतंय. याच्यावर TV, मोबाईलचं wifi, अधिक कॅमेरे, भरपूर असं मनोरंजन, OTT channels, भरपूर TV channel चालतात. बघूया आता कसं चालतंय, आपण फिटिंग करून घेऊया. ते आपल्या घरात फिटिंग चालू आहे. तर मित्रांनो, jioairfiber अँटिनाला आता कोणी फिटिंग केलेलं आहे.
आता अशा प्रकारे आपलं jioairfiber सुरू करणार आहोत. आता आपल्या तिकडे समोर चौधरवाडी वरवंडी तिकडे jio टावर आहे. त्या टावरकडे केलं आपल्या का तिथं कनेक्शन ओके दाखवलं आहे, 5G network okay दाखवलं आहे. बघू शकता समोर तिकडे डोंगराकडे अशा प्रकारे सेट करायचं काम सुरू आहे. आपलं jioairfiber आलेलं आहे. आपण आता फिटिंग करून आपण याचा आनंद घेऊया. तुम्ही पण मित्रांनो कोणाला jioairfiber घेत असल्यास जवळच्या jio डीलरशी किंवा आपल्या मोबाईलवरून 299 रिचार्ज, 299 पुढील रिचार्ज करा. त्या रिचार्जवर तुम्हाला गोल्ड पास म्हणून ऑप्शन येईल. त्याला अनेक अशी प्रोसेस असते. आपल्या नजीकच्या jio ऑफिसला किंवा jio मित्राला संपर्क करा. अशा प्रकारे माझ्याकडे jioairfiber आलेलं आहे. आमचे किशोर भाऊ थोडे बोलण्यासाठी लास्ट त्यांना माहिती विचारली. आता अँटेना फिट झालेला आहे. आता आता नेटवर्क पण आलेलं आहे. चला आता खाली जाऊया, TV सुरू करूया. फायनली मित्रांनो आपल्या jioairfiber network आलेलं आहे. बघा ग्रीन सिग्नल दाखवत आहे. आता आता आपण TV पण सुरू करून घेऊया. आता सेटअप बॉक्स येतो, सेटअप बॉक्स पण लावून घेऊया त्याला. हे आहे आपलं jioairfiber. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आता TV पण सुरू केलं आहे. सॉफ्टवेअर अपडेट असं आलेलं आहे. jioचं एअर फायबर कनेक्ट केलेलं आहे. आपण यावर कॅम्प्युटर सुद्धा वापरू शकतो. आपण पुढे भविष्यात त्याचा आपण विचार करूया. बघूया आता 50 दिवस फ्री ट्रायल घेऊन कसं चालतंय, कसं नेटवर्क देत आहे, कसं स्पीड देत आहे. मोबाईलचा पण डाटा पुढं नाही आपल्या यूट्यूबसाठी व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, पण आता याचा फायदा होईल आपल्याला. आपल्या वीट भट्टीवरले कॅमेरे, रोडवरले कॅमेरे, गायगोठ्यातले कॅमेरे, संपूर्ण कॅमेरे याच्यावर सुरू होत राहतील. तेव्हा jioचा लोगो आलेला आहे, सॉफ्टवेअर अपडेट झालेलं आहे, TV सुरू होत आहे. पुन्हा एकदा jioचा लोगो अपडेटिंग बघू शकता मित्रांनो. सुंदर अशा प्रकारे आपल्याकडे jioairfiber आता सुरू केलेलं आहे. कसं काम करतंय, कसं चालतंय. हे आपला 43 इंची व्हिडिओकॉन TV बघण्यासाठी एवढा वेळ काय भेटत नाही, पण आता ते आलंय फ्री म्हणून वापरायचं आहे आपल्याला. पुन्हा एकदा अपडेट होतंय. बघा मित्रांनो, सुरू झाले आपले jioairfiber. मित्रांनो आता अपडेट झाल्यानंतर दाखवते रिमोट कंट्रोल. मित्रांनो अशा प्रकारे आपलं jiohotstar आपल्या TVवर सुरू झालेलं आहे jio एअर फायबरवर. बघू शकता अशा प्रकारे HD क्वालिटीमध्ये मॅच दिसते आपल्याला. आपण अशा प्रकारे jioairfiber बसून घेतलेलं आहे. बघूया आता किती दिवस चालतंय, कसं चालतंय, त्याचा अनुभव तुम्हाला शेअर करू. पुन्हा एकदा याचा व्हिडिओ बनवू.
आपल्याला समजा पाहिजे नसेल तर 50 दिवसाच्या आत, 3 दिवसाच्या आधी कॅन्सलेशनचा मेसेज टाकून कॅन्सल पण करता येतं. पण आपलं योग्य वाटलं, व्यवस्थित चाललं तर आपण हे कंटिन्यू करणार आहोत. jioairfiber आपल्या खूप कामाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे, माझ्यासाठी तर खूप महत्त्वाचं आहे. आपल्या यूट्यूब चॅनलसाठी व्हिडिओ अपलोड करण्यासाठी भरपूर असं कामं येणार आहे. मित्रांनो, अनेक जणांचे असे प्रश्न असतील की तुम्ही jioairfiber का व कशासाठी घेतलं? तर मित्रांनो, jioairfiber घेतलं नाही, आपल्या फ्री आल्यामुळे घेतलं. तर फ्री तसं पण येत नाही. तर काही लोक बोलतील बा तुम्हाला हे कसं काय आलं? तर माझ्या jioचं रिचार्जची ऑफर चालू होती IPLसाठी. तर 299 रिचार्ज पुढं रिचार्ज केला, त्यानंतर आपण आपल्याला कंपनी गोल्ड पास म्हणून आपल्याला एक ऑप्शन देते. आपल्या jio ऑफिसला आपलं नाव येतं. तर माझं त्या jio ऑफिसला लकी ड्रॉद्वारे आपलं नाव आलं होतं, त्यामुळे आपल्याला हे jioairfiber free भेटलं होतं. अनेक जणांना पहिले 2100 रुपये वरून 1100 रुपये वरून jioairfiber घ्यायची वेळ आली होती. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे माझ्याकडे jioairfiber installation झाले पण सुरू पण आहे. तर मित्रांनो, आपल्या jioairfiber सोबत आपल्याला ते दिसतं ते समोर ते हे राउटर आलं होतं. त्या राउटरसोबत आपल्या TVसाठी हा सेटअप बॉक्स आला होता. त्या राउटरमधून wifi कनेक्शन असतात, तिथून आपले मोबाईलवर नेटवर्क कनेक्ट करतात व सेटअप बॉक्ससाठी हा रिमोट दिलेला आहे. याच्यावर आपण सगळं असे TV channel, Netflix सगळे असे ॲडजस्ट करू शकतो. अशा प्रकारे हा TVचा रिमोट आहे. तर तो मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला jioairfiber आपला मराठी छोटासा बनवण्याचा प्रयत्न केला, एक कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघितला ते पण नक्की सांगा. मित्रांनो, 2-3 दिवसाच्या वापरानंतर आता आपण पुन्हा शेवटचा व्हिडिओ बनवून राहिले. मित्रांनो, एअर फायबर काय असं व्यवस्थित म्हणजे सुरू आहे आपल्याकडे, पण नेटवर्कचं स्पीड मोबाईलचं ना TVचं नेटवर्क स्पीड सेमच आहे, wifiचं स्पीड सेमच आहे. मी वापरून बघितलंय. बघूया आता 50 दिवस व्हायच्या आधी आपण चालू ठेवूया किंवा बंद करूया. पण अशा प्रकारे आपण jioairfiber वापरतोय. भरपूर असं नेट पण त्याला फ्री, आपल्या वापर होत नाही जास्त. ते jioairfiberचे फायदे पण तेवढेच आहे, नुकसान पण तेवढेच आहे, तोटे पण तेवढेच आहे. यानंतर आपले जे फ्री 50 दिवस झाल्यानंतर आपल्याला महिन्याला त्याला 400 रुपये रिचार्ज अधिक GST धरून 700 रुपये पर मंथ चालू होईल. त्याला wifi कॅमेरे, अनेक कॅम्प्युटर, घरचे मोबाईलचे रिचार्ज कमी करून ते wifi वापरलं तर आपल्या हा परवडू शकतो. तर अशा प्रकारे jioairfiber installation केलं होतं, ते तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला. तो कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मित्रांनो, अशी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला धन्यवाद. भेटू लवकर पुन्हा अशा व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय.